माझं काय म्हणणं आहे, माणसं येऊन जाण करत इथं म्हातारी माणसं, आई लोक जातात गाडीवरनं जातात, टू व्हीलरवरनं, स्कूटीवर. तुम्ही रस्ता का चांगला केला नाही? शिंदे साहेब आले म्हणून एक दिवसासाठी फक्त दाखवासाठी तुम्ही रस्ता केला होता का? मी काय म्हणतोय, तसं करायचं नाही. करणार असेल तर तुम्ही शंभर टक्के करा ना, तीस टक्के वीस टक्के करून काय फायदा कुणाला?
आम्ही कंटिन्यू जातो येतो कार्यालयाला, मार्केट यार्डला, परत हॉलला आम्ही येतो आहे. पण हे नेहमी येता जातामुळं बाद होता. पण ते कमीत कमी दोन फूट तीन फूट असे खड्डे पूर्ण भरलेले आहेत आणि इकडं रेल्वे ट्रॅक्समुळं सगळे रोड बाद होते ते. मग ते एका दिवसात केलेलं ते म्हणजे सरासरी झालेले नाही आहे ते.
महानगरपालिकेनं हे जे काम जे केले, शिंदे गटा इथं काय रामकृष्ण हॉलला मेळावा होता आणि त्या मेळाव्यानिमित्तानं परवाशी एका रात्रीत रस्ता केला आणि तो पण रस्ता असा केला एक पाचशे मीटरचा केला असेल. ह्या रस्त्याचे खड्डे जे पडले, एक दोन किलोमीटर रस्ते पडले, खड्डे पडलेले आहेत आणि शिंदे साहेब ज्या वाटेने येणार आहेत त्या पाचशे मीटरच्या एरियातच ते पण दोन पदरी रस्ता असून सुद्धा एक पदरीच केलेला आहे. आणि रस्ता एका रात्रीत हे जे बघितलं ना तुम्ही हे रस्ते, रस्ता केलाय काय डागडुजी करून तात्पुरते क्षण क्षणभंगूरसाठी केलाय आहे. फंड तेवढा पाच वर्षासाठी ह्यांनी उकळला असेल आणि रस्ता केला एक पाच पाच दिवसासाठी केला असेल. शिंदे साहेब गेले की रस्ता खराब झालाच. आणि मला असं वाटतं की आमच्या भागात मंत्रिमंडळ रोज रोज कार्यक्रम असावा, जेणेकरून गल्ली बोळातून सुद्धा कार्यक्रम त्यांनी घ्यावं आणि रस्ता आमचा चकचकीत करावं. शिंदे साहेब मला वाटतं पहिल्यांदा ह्या रो-, रो-, रोडला आले असतील. आणि महापालिका कारभार असा ढशार आहे की अलीबाबा चाळीस चोर जशी म्हण आहे, अलीबाबा बहात्तर चोर असतील असं मला वाटते.
नमस्कार, आपण पाहता Tarun Bharat. आज कोल्हापूरकरांच्यासाठी एक नवीन आणि आगळावेगळा दिवस असा उगवला असा आपल्याला म्हणायला हरकत नाही, कारण की जो रस्ता वर्षानुवर्षे लोकांना एक त्रासदायक बनत होता त्या रस्त्याचं काम आज महापालिकेने एका रात्रीत पूर्णत्वास नेलेलं आहे. आणि आपण रस्ता बघू शकता, काल उपमुख्यमंत्री EknathShinde Kolhapur मध्ये आले होते आणि त्यांनी आत इथं येऊन मेळावा घेतलेला होता आणि त्या येण्यापूर्वी हा रस्ता महानगरपालिकेने पूर्ण केलेला आहे असं आपल्याला दिसून येते. तर हाच तो रामकृष्ण हॉल आहे जिथे आपण बघू शकता की उपमुख्यमंत्री EknathShinde यांचा काल मेळावा झाला होता. तर त्यावेळी हा रस्ता आपण बघू शकता की हा रस्ता पूर्णतः नगरपालिकेने केला होता, परंतु आज आपण बघू शकताय की हा रस्ता किती निकृष्टपणाचं का दर्जाचं काम इथं आपण बघू शकताय की फक्त हा डांबर नसून आपण जर बघितलं तर हे डांबर नसून फक्त पोपडे निघलेलं असं दिसतं आपल्याला आपल्याला दिसून येतं यामध्ये की किती उत-, उत्कृष्ट प्रकारचं काम जर आपण म्हणायला गेलं की एका रात्रीत आपण करू शकतो. ज्या प्रकारे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी एका रात्रीत आपला सिलेबस सगळा पूर्ण करतात, त्याचप्रमाणे महानगरपालिकेने एका रात्रीत हा रस्ता पूर्ण केलेला आहे. आपण इथं बघू शकता की कशा निकृष्ट प्रकारच्या दर्जाचं काम महानगरपालिकेने केलेलं आहे. असेच रस्ते कोल्हापूरकरां कोल्हापूरकरांकडून दररोज अशीच अ, म्हणजे एक अ, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री दररोज Kolhapur मध्ये यावेत अशी कोल्हापूरकरांची हे एक अपेक्षा झालेली आहे. कारण की किती निकृष्ट प्रकारचं दर्जाचं काम इथं आपल्याला दिसून येते आणि इकडून इथं सुद्धा आपण पाहू शकता की किती निकृष्ट दर्जाचं काम हे करण्यात आलेलं आहे. कारण की कालच हा रस्ता करण्यात आलेला होता आणि आज ह्या रस्त्याची निकृष्ट दर्जाचं काम, कारण की आता जर एखादी गाडी एखादा अवजड वाहन यावरनं गेलं तर त्या गाडीचं आणि त्या ड्रायव्हरचं सुद्धा तेवढंच हाल होईल, हे आपण बघू शकतोय की कारण की इथे एक खडी डांबर हे सगळं एकत्रितरित्या मिक्स करून इथं घातलेलं आहे आणि हे वर आपल्याला दिसू शकते की कशा प्रकारचं हे खडी आणि अ, डांबर हे वर आलेलं आहेत. तर महानगरपालिकेनं जो रस्ता तयार केलेला आहे उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्या आगमनाच्या वेळी, तर असा जर रस्ता द- दरवेळी अ, प्रत्येक उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री हे आपल्या भागात आणि आपल्या गल्लीत यावेत अशी कोल्हापूरकरांच्याकडून आश्वासन केलं जातं आणि त्यांच्याकडून सांगितलं जातं की प्रत्येक वेळी आमच्या इथं एक अ, मंत्री यावेत जेणेकरून हा रस्ता पूर्ण व्हावा आणि आम्हाला जे मणक्याचे मानेचे वेगवेगळे जे आजार होत आहेत गाडी गाडी चालवताना ते अ, होऊ नयेत अशी त्यांची अपेक्षा आहे. हा जो रस्ता महापालिकेने तयार केलेला आहे तो हा रस्ता लोणार वसाहत ते उजगावपर्यंत चार किलोमीटरपर्यंतचे हे अंतर आहे आणि हे अंतर अ, लोकांना कापण्यासाठी किंवा अंतर पार करण्यासाठी जो वेळ लागतोय तो अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिट वेळ लागतोय. तर लोकांकडून अशीच अपेक्षा केली जाते की हा र- रोड लवकरात लवकर व्हावा आणि जास्तीत जास्त करून उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा आमदार Kolhapur मध्ये सारखी यावे जेणेकरून रस्ता लवकरात लवकर पूर्णत्वास हो व्हावा. कॅमेरा पर्सन नीता पोद्दार सोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat, Kolhapur.